नमस्कार, मी सुभाष मराठे. आता आपण बनवणार आहे कांद्याची चटणी कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये. त्यासाठी लागणारे साहित्य: तेल, उभा चिरलेला कांदा, मीठ, लसूण, तिखट आणि लसूणला आपण बारीक टेचून घेऊया. हां, टेचून आता आपलं झालेलं आहे. कांदा आपण टेचून घेऊया थोडासा चटणीसाठी. आता थोडा बारीक करून घेऊया. एक चमचा तेल, तेल तापल्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण स्मॅश केलेला लसूण टाकायचा आहे. लालसर होतोपर्यंत परतून घ्यायचा आहे. तिखटाचे 4 चमचे, आता आपण कांदा टाकूया. मंद गॅसवरती त्याला परतून घ्यायचे. त्यानंतर चवीपुरतं मीठ, परत एकदा परतून घ्यायचे. मग मीठ कसं सगळं सर्वत्र एकत्र होऊन जाईल एकजीव. आणि अशा रीतीने एकदम खमंग सुटलेला आहे, मस्त खमंग वास सुटलेला आहे. 2 मिनटं आपण त्याला शिजत ठेवणार आहे, त्याच्यावरती झाकण ठेवणार आहेत आपण. मंद आचेवरती 2 ते 3 मिनटं ठेवायचं आणि नंतर आपला कांद्याची चटणी रेडी. कांद्याची चटणी आपण शिजत टाकलं तोपर्यंत आपलं किचन सगळं साफ करून ठेवूया. आणि अशा रीतीने आपलं किचन स्वच्छ झालं आहे.
आपण आपली चटणी शिजली का एकदा चेक करूया. आणि अशा रीतीने आपली चटणी मस्त कलर आलेला आहे. आहा, काय खमंग वास सुटलेला आहे चटणीचा, आपल्या तोंडाला पाणी आलेले आहे. आणि अशा पद्धतीने आपली चटणी रेडी.